दोन दोन माणसं रिकाम्या बसले ते, तू माझीच का म्हणून वाट बघत बसली असेल?
अगं म्हणलं कोणतं नाही, मला लई दुखत आहे.
हा.
दुखत आहे म्हणलं लई.
दुखत आहेत, पण दोन माणसं असेच बसलेत. मी बाहेर थोडं बाहेर काय जायचं कुठं मस्त ते बघितलं का? लक्ष आहे का? काय म्हणलंय, गेलंय माणूस, आलंय कुत्रा आलंय.
पत्ते खेळतो, पत्ते खेळतो.
हा. खरं काय? अगं बाबू, नान काय?
आणि बघा बायकोवरचा जीव.
नान काय?
हे आपलं रोजचा टाइमपास आहे, काय नाही.
पण काय याचं काय आहे ती?
पत्त्याच्या ज्या माणसात खेळा नाही मिळ्या त्या मोबाईलमध्ये शॉप पुरा करायचा. आणि आता आज होते मी लक्ष मोकर मोकर, पण ऐक ना, तू म्हणला दोन दोन माणसं इथं बसलेत आणि मला का सांगितलं?
ते पैसे पैसे आहेत का मोकार आहेत अशात?
कोणी सांगितलं?
आईने म्हणतोय मी.
मग आईचं थोरलं पोरग तू आहे म्हणलं, काम कोणाचं येते?
अहो पण मोकार वाचलेले माणसं दोन आहेत ना. होय.
तू तरी कडा, तू तरी काय काम करते?
तू का म्हणून नाही बोलली त्यांना?
कुणाला?
त्यांना काय म्हणली?
त्यांना म्हणलेच नाही, तुलाच म्हणलं चला.
त्यांना का नाही म्हणली म्हणून चला म्हणून बसलेत तर?
मला तुलाच चल मला वाटलं.
मी तर येणारच रे.
तू सांगितल्यावर जाणारच रे, पण मनाने कवा जायचा?
हम्म.
मनाने कवा जायचं माझी?
मनाने.
मनाने चाललोयच मी.
तुला हळूच उदाहरण सांगू का?
हां.
हळूच ते बंद करून सांगावं लागेल.
हळूच सांग. सांगा सांगा.
नाही.
मग जाऊ दे.
बंद केल्यावर सांगा.
मग बंद केलं काय सांग.
ते सगळं सगळं धाकट्याने बारक्याने नुसतं उचलून घेतलं.
हम्म.
ते थोरल्याचं काम आहे.
हम्म.
थोरल्या नुसतं मला काही कळत नाही असं म्हणून जमत नसतं.
हम्म. लय केलंय तुम्ही. तुम्ही थोरला.
मी माझं नाही सांगत.
मग थोरलं कोण आहे तुमचं? कोण आहे थोरलं?
तू तू पॉईंट शोधायचा तो त्यात नुसतं निघायचं म्हणल्यावर.
नुसतं निघत आहे कायच.
बरतय एक जण, करतय एक जण म्हणलं की त्याच्यात मागे नाही लागायचं.
काय होतं मग तिला?
ते काय सर्दी झाली ते.
काय झालंय?
अरे सर्दी आणि डोकं, हात पाय पाय दुखत आहेत, हात डोकं दुखत.
ऊन लागलं दिवसभर.
हे उन्हात कुठं होती?
उन्हात झोपली होती, मला ऊन गोळा लागलं मी.
हम्म?
उन्हात झोपली ती उन्हात.
ऊन किती होतं?
कुठं?
वावरात, कांद्यात.
कोणत्या?
गरम.
तू का म्हणून असा बसला एवढा तर? तुला काय झालं?
थांब थांब थांब, त्याच्याकडे शिरायचं आहे आपल्याला उचल.
माझे हात पाय दुखत होते.
कशाने?
त्याला काय काय लागत तेव्हा हे जाम जाम.
कशाने दुखत असते ना?
मी एक दिवस पळालो ना, दुसऱ्या दिवशी माझ्या मनाने जाम होते डायरेक्ट.
मग रनिंगने दुखत आहेत म्हणतोय.
हो का, हे सुचलंय हो का, अजून नीट नाही इथं. आईने एकदा दोन चोळले पण फरक नाही. त्यांनी सांगितलं एक सोल्युशन, चांगल्या माणसाकडे जा.
कोणी
बच्चल आई.
गाडी करणं चालू.
चांगलं कोणत्या?
तर मला काय वाटतंय, नानाची गाडी घ्यावा, ही युनिकॉर्न नको.
ना तिकडे निघत
कुठं चाललेत? जाऊ का युनिकॉर्न तुम्ही?
मग मी मोठी नाही.
मोठी काहीच नाही.
हा.
पोटी बाई ही लेते जा, तुला नाही तकलीफ नाही.
थांबा ना, ती मोठी कोणची म्हणलेत मला बघू दे.
मोठी.
मोठी कोणची?
हे ती चारचाकी.
त्यात काय वाटतं?
जाईन ना वाटायला.
वाटण जातात.
आणि मग तुम्ही
तळ्यातलं पाणी वाचा का तळ्यातलं?
तिकून आलेला का म्हणलं शिफारस टाकून आले.
पिवळा काटा आहे, उद्या जाते का नाही ते आलं ह्याच्यातून काय नाही.
कुठं कुठं?
हम्म? मांडव पण परत.
बरं चल आई, उठ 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 उठ, बाहेर बाहेर जा.
कर ना चालू मी काय.
गोळ्या खात नाही पहिली गोष्ट सांग डॉक्टरला.
खातीन सगळं खाईन आता.
डॉक्टर नाही, तुला 100% आढळराव जावं लागणार आहे.
नाही आढळला नाही जायची गरज.
त्यामुळे असं तयारी करत आपण डायरेक्ट.
नाही, काय गरज नाही. इथंच आहे आहे डॉक्टर.
बरं बरं.